हा पेपर कधीचा आहे? आजचाच आहे. काल पण याच बातम्या होत्या, नवीन काहीच नाही आहे. काम करायला नको हल्लीच्या लोकांना, आळशी झाले सगळे लोक. माले माले काही बातमी वाच. चोरांनी पोलिसांना लुबाडले. अरे रे, काय दिवस आलेत. तुला काहीच नाही त्याच. ढोबळे यांचे निधन, सुटला बिचारा.
बाई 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 बाई, आता मात्र अगदी हद्द झाली आहे तुझ्या पुढे.
नवऱ्यानं बायकोचे पाय अगं पण
अरे किती वाजले पाहिलेस का? तुला उद्योग धंदा नोकरी काही नाहीये का? अरे असं बसून काय राहिलंस आळशासारखा? आज जायचं नाहीये का तुला ऑफिसला?
ऑफिस कंटाळा आला रोज रोज तेच तेच काम करून. होपलेस, चार नाही बघ त्यामध्ये काही.
ए चल आटोप रे, नाही तर एवढ्या मोठ्या कष्टाने मिळालेली ही नोकरी सुद्धा जाईल तुझी.
अगं पण गेली तर गेली, आपण नाही फिकीर करत. वडापावची गाडी टाकू. हा, खरं सांगू मालू, आज की नाही मला ऑफिसला जायला मूडच नाही बघ.
अरे ऑफिसला जायला सुद्धा तुला रोज आग्रह करावा लागतो.
<laughs> त्यात काय विशेष? अगं आजकाल बसमध्ये तिकिटासाठी कंडक्टरकडे सुद्धा आग्रह करावा लागतो. तू ती बसमधली पाटी नाही वाचलीस? कृपया तिकीट के लिए आग्रह कीजिए. तुझं हिंदी कच्चा आहे ना म्हणून.
पुरे आता, आता मुक्कटीनं उठून तू ऑफिसला जातोयस की नाही?
नवऱ्याचा छळ. अगं पण अगं अगं पण वैताग आहे.
चल उठ बघ, उठ आधी.
अरे ऑफिस शिवाय जगात काही चांगली गोष्ट आहे की नाही? सकाळी उठल्यापासून आपलं ऑफिसात जा, ऑफिसात जा, असं जाऊ का? काय नको, पिऊनचे पण कपडे चांगले असतात त्याच्यापेक्षा. मीच घालून जातो. ऑफिसाला जातो मी, ऑफिसला जातो मी.
दिनू काका, दिनू काका,
काय ग प्रीता?
आपल्या पलीकडच्या खोलीतले जे नारायणराव आहेत ना, त्यांची तब्येत एकदम बिघडली.
हा हो हा हा हा
आता मी त्यांच्या दारावरून येत होते ना, तेव्हा त्यांनी मला हाक मारून बोलावलं आणि म्हणाले, तुझ्या त्या दिनू काकाला लवकर बोलाव, मी चाललो.
हो हो.
कसे तरीच करताय तो दिनू काका ते, हातपाय काय झळतायत, डोळे काय फिरवतायत. चला नाव लवकर दिनू काका,
तू का माझ्याकडे असं रागानं बघतेस? मी काय नारायणरावांना आजारी पडलेलं नाही, हा सांगून ठेवतो. तू म्हणत असेल तर मी जातो ऑफिसला, पण भूताचा या म्हणून.
पुरे पुरे, हा कळलं सगळं.
हा मग हा
आधी जा पाहू त्यांच्याकडे, आणि काही कमी जास्त असलं तर डॉक्टरांना फोन कर त्यांच्याकडूनच.
चालेल
अरे काही झालं तरी एका बिल्डिंग मध्ये राहतो आपण.
मग.
आणि तू का अजून इथं उभी?
हा
ते येत आहेत म्हणून सांग त्यांना, जा.
लवकर या दिनू काका,
हा, आणि हे बघ, नारायणरावांना सांग मी येईपर्यंत जाऊ नका. हा सांग.
सांगते. हा.
हा जायला हवं, तिकडे नारायणराव ओरडत असतील, काका काका नाही पुतण्या मला वाचव. आलो काका आलो.
हे बघ, सांगू नये पण तुला नाही वागण्याचा पोच म्हणून सांगावं लागतंय.
आता काय काय
नारायणरावांना काय झालंय, ते कशाने आजारी आहेत काही माहित नाही. तेव्हा त्यांच्या फार जवळ जाऊ नकोस, नाहीतर धर्म करता कर्म ओढवायचं.
काहीतरीच बोलणं.
काहीतरीच काय, कोणी चार गोड शब्द बोललं की तू आपल्या लागलीच विरघळतोस. आता आजारी माणसाबद्दल वाईट काही बोलू नये, पण नारायणरावांची कीर्ती काही चांगली नाहीये. नंबर 1 चा डॅम्बिस माणूस तो.
तुझं काय म्हणणं आहे, मी त्यांच्याकडे जाऊ नको का?
अरे तसं कुठे म्हणलंय मी, पण आजपर्यंत किती लोकांना यांनी लुबाडलं, फसवलं, याला काही मर्यादा?
काहीतरी तुझं
मूल नाही, बाळ नाही, लग्न नाही, कार्य नाही, नातेवाईक तर सोडूनच द्या, काळं कुत्र सुद्धा फिरकत नाही त्यांच्या दारात.
हाडाड पांढरं होत.
सगळं आयुष्य दुसऱ्यांना टांग मारण्यात घालवलंय नारायणरावानं.
हळू बोल.
बरं मी म्हणते माणसानं निदान तोंडानं तरी गोड असावं, तर तेही नाही. तुझ्याशिवाय एक तरी मित्र आहे का रे त्यांना?
मग मी तर
आणि तुमची मैत्री तरी काय अशीच बावळटपणातून निर्माण झालेली?
आतू दे.
तेव्हा त्यांना नुसतं उभ्या उभ्या भेटून ये.
कळलं, लहान मुलगा असल्यासारखं वाटायला लागलं मला आता. आई मी जातो हा नारायण काकांच्याकडे. काका मी आऊ. सांगायच्या हे करायचे ते. नमस्कार. नमस्कार. बघतच नाहीत माझ्याकडे, एवढा मोठा माणूस मी. नारायणराव आहात ना? नारायणराव, अहो नारायणराव, नारायणराव, मी काय काय होतंय नारायणराव तुम्हाला?
जरा जवळ या.
जवळ या होतंय. नको नको, मी लांबच बरा आहे. तुम्हाला काय होतंय?
जुनाच दुखणं
काय
पुन्हा वाढलंय.
काय हो?
डायबिटीस
मग जवळ यायला हरकत नाही.
खूप वाढलाय.
हो हो
आम्ही आता चाललो.
हा, अहो नारायणराव थांबा थांबा थांबा. अहो
I am going.
2 मिनिटं थांबा. अहो मी काय म्हणतो, अहो थांबा नारायणराव.
Up up.
अहो Narayanrao, तुम्ही इतक्या लवकर कसे जाल? अजून किती घरं बाकी आहेत? म्हणजे त्या घरात तुमच्यापेक्षा जास्त वयाची माणसं आहेत. त्यांची सिनियरिटी टाळून तुम्हाला वरची ग्रेड कशी मिळेल?
काय सांगू नका त्यांचं, एक साथ हरामखोर आहेत सगळे. नाही, मीच हरामखोर आहे, मीच वाईट वागलो त्यांच्याशी, म्हणून जवळ सुद्धा कोणी फिरकलं नाही माझ्या.
हो हो ना, काय करायचं?
एकटे तुम्हीच तेवढे देव माणूस आहात दिनकरराव.
अहो मी कसला देव माणूस? खरे देव माणूस तुम्ही, देवाकडे जाणार म्हणून. तुम्ही असं करा, झोपा, मी डॉक्टरना घेऊन येतो.
अहो नको, मला सोडून जाऊ नका हो तुम्ही.
अहो मला जायला हवं, डॉक्टरना आणायला हवं.
अहो नको दिनकरराव, मला फार भीती वाटते.
माझं ऐका तुम्ही. हा, माझं ऐका, तसं काय होणार नाही डॉक्टर.
अहो जाऊ नका तुम्ही.
अहो नारायणराव, नारायणराव, अहो नारायणराव, अहो नारायणराव, तुम्ही आहात ना नारायणराव? बापरे, हा तिकडे असत येडा.
गेले बहुतेक. नारायणराव, अहो नारायणराव, नारायणराव, तुम्हाला पैसे पाहिजे? बहुतेक गेलेच. नारायणराव, नारायण, बापरे मेलो. नारायणराव गेले. तुमच्या आत्म्याला शांती मिळो. वर जाऊन उदाऱ्या करू नका. अरे आता काय करायचं? मालू, मी निघालो का ऑफिसला?
अरे पण तू नारायणरावांकडे गेला होतास ना, त्यांचं काय झालं?
हो, ते गेले.
गेले? असे कसे गेले?
मला काय माहित, मी नाही पाठवलं त्यांना. पण मी जाईपर्यंत बिचारे थांबले होते हो.
अरे ते खरंच गेले का तू चेष्टा करतोयस माझी?
अगं खरोखरचेच गेले. माझ्यावर विश्वास नाही का तुझा? मरू दे, मला काय करायचंय. त्या निमित्तानं माझ्या ऑफिसला दांडी व्हायला नको. I am very particular बाबा.
अरे तुला काय वेड बीड लागलंय का काय? नारायणराव जर खरंच गेले असतील तर त्यांना तसंच टाकून तू ऑफिसला चाललास?
भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ आहे मालू.
नेमकं आजच ऑफिसला जाण्यावाचून तुझं काही अडलंय का?
आता तू म्हणतायस म्हणून मी जात नाही ऑफिसला, नाहीतर I am very particular. हा,
ठीक आहे ठीक आहे, आधी जाऊन डॉक्टरांना फोन कर.
आधी डॉक्टरना फोन करायला नको.
का?
अगं घाई केली तर nasti aafat यायची.
म्हणजे?
समज आपण डॉक्टरना बोलावलं, त्यांनी विचारलं हे नारायणराव एकाएकी गेले कसे, आपल्याकडे उत्तर आहे का?
आम्हाला काय माहित, तुम्हीच काय ते सांगा म्हणावं.
तुला ना कुठे न्यायच्या लायकीची नाहीस तू. अगं तू असं काय करतेस? हे बघ, डॉक्टर रोग्याला पाहून लगेच निदान ठरवत नाही. तो रोग्याला प्रश्न विचारतो, मग रोगी उत्तर देतो आणि नंतर डॉक्टर ठरवतो हा रोग कुठला तो. आता तुम्हाला सांग, त्या मुर्द्याला डॉक्टरनी प्रश्न विचारले तर तो उत्तर देईल का?
नाही.
हा, मग ते प्रश्न आपल्याला विचारणार, तरी समाधान झालं नाही की मग पोलिसांना बोलवणार.
बापरे, पोलिसांना कशाला?
हा, अगं त्याशिवाय नारायणरावांचा मृत्यू कसा झालाय कळणार कसं? मग पोलिसांना संशय येणार नारायणरावांचा खून झालाय म्हणून.
अरे पण पोलिसांना खुनाचा संशय यायचं काय कारण?
कारण काहीच नाही ग, पण त्यांना आपला संशय येतच असतो. हो, त्यातून पेशवाईत नारायणरावांचा खून झाल्यापासून पोलीस फार सावध झालेत. कुठलाही नारायणाचा खून झाला की ते जाऊन पहिल्यांदा त्याच्या काकाला पकडतात.
खरंच?
मग पोलीस फार हुशार झालेत. मी असं करतो, पोलीस यायच्या आधी नारायणरावांना पोचवतो, म्हणजे प्रश्नच मिटला. काय जायला पाहिजे बाबा.
अरे पण काहीही करायचं झालं तरी पहिल्यांदा डॉक्टरांचं सर्टिफिकेट लागणारच.
अरे हो, विसरलोच मी. बोंबला, आता एवढ्या उन्हाचं त्या डॉक्टरकडे तंगडतोड करत जावं लागणार का?
उन्हात कशाला जायला हवं? नारायणरावांकडूनच फोन कर म्हणजे झालं.
<laughs> एका फोनचे 2 रुपये घेतात ते, त्याशिवाय फोनला हात लावू देत नाहीत नारायणराव.
अरे पण तू त्यांच्याच कामासाठी फोन करतोयस ना?
हो
चल निघ बघू.
नारायणराव, आता कसं झालं नारायणराव?
अरे डॉक्टरचा फोन लागला. हो फोन लागला. हॅलो, ओ डॉक्टर रसिकलाल छे बाहर गया छे. हाँ नहीं, અહીંયા એક પેશન્ટ છે, પેશન્ટ. હા, શું નટી સ્પેશિયાલિસ્ટ છે ડોક્ટર? અહીંયા કોઈ નટી નથી છે, અહીંયા તો સીધા સાધા વિલન નારાયણરાવ છે. હા, આયે છે નથી આવું છે? તમે દેખલું છે, દેખલું છે. હા. હલો, હા, ડોક્ટર કેળકર आहेत का? नाही आहेत. कोण बोलताय? कंपाऊंडर. डॉक्टर कुठे गेले? मॅच बघायला गेले. बरोबर. परत कधी येणार? गावस्कर आउट झाल्यावर. हा ठीक आहे, ठीक आहे. हो हा, पेशंटला तिकडे नेऊ? नको नको, हो पेशंट इकडे बेडवरच आउट झालाय. हो, पिचवर येण्याच्या मनस्थितीत नाहीये तो. हा हा, तुम्ही येताय? कशाला कंपाऊंडर कशाला पाहिजे? नको, तुम्ही येताय पट्टा. हॅलो, डॉक्टर किरकिरे आहेत का? काय डॉक्टर तुम्ही स्वतः बोलताय? हो हो, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन. अहो कशाबद्दल काय, फोनवर भेटलेले तुम्ही पहिलेच डॉक्टर. हो हो, काम असं होतं की मला सर्टिफिकेट हवंय. हो, अहो बर्थ सर्टिफिकेट नको आहे हो, डेथ सर्टिफिकेट पाहिजे. हो, पेशंट ना आहे ना माझ्या समोरच बसलाय. बसला नाही, झोपलाय झोपलाय. हो येत आहे ना? हो thank you. काय म्हणालात? रमीचा डाव संपल्यावर येत आहे? चालेल, पण नक्की या. अहो खरंच मेलेत तुम्हाला बघाय ना, तुम्ही बघणार कसं फोनवर? आल्यावरच बघा. हा या, नक्की या. हा thank you, thank you very much. हो हो. अरे वा, एक तरी डॉक्टर मोकळा मिळाला. चला निघूया. अरे हो, पैसे द्यायचे राहिले. हा, 3 फोन केल्या नारायणराव, 6 रुपये. मेल्यावर सुद्धा नको म्हणत नाही. बस. मधुकरराव, फार वाईट बातमी आहे.
काय झालं?
आपले नारायणराव गेले
गेले? अरे अरे, फार वाईट झालं हो. आजकाल माणसाचा भरोसा म्हणून राहिला नाही. हा नश्वर देह सोडून आज ना उद्या सर्वांनाच जायचंय. जीवन हे कसे आळवाच्या पानावरील थेंबाप्रमाणे, म्हणजे कसे नाही हो, क्षणभंगूर.
आळवाच्या फतफत्यासारखे. तुम्ही फार कठीण कठीण बोलायला लागलाय तो मधुकरराव. जास्त बोलत बसू नका, लवकर चला, नारायणरावांना पोचवायचं आहे, अंत्ययात्रेची तयारी करायची आहे.
ओ अंतयात्रा म्हणू नका हो, महायात्रा म्हणा हो, महायात्रा.
मग काय तीर्थयात्रा म्हणू?
मृत्यू म्हणजे जीवनाचा अंत नव्हे, उलट नवीन महान जीवनाची सुरुवात आहे. परवाच बौद्धिक घेताना मी हेच म्हटलं होतं.
माझं भौतिक नका हो घेऊ, मधुकरराव, काही करा पण तुम्ही माझ्या बरोबर चला. अहो मला यातलं काही माहित नाही हो, म्हणजे काय कुठं काय वस्तू मिळतात त्या. आता तुमच्यासारखी बऱ्याच लोकांना पोचवलेली माणसं बरोबर असली ना की कसं अगदी कॉन्फिडन्स येतो बघा. चला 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 बघ.
आलो असतो हो, नाही यायलाच हवं, पण नेमका आजच आमच्या सौभाग्यवतीने केला घोटाळा.
मग हा काय केलं?
स्वयंपाकाची जबाबदारी पडली आमच्यावर.
हो,
क्षमा करा हा, पुढल्या वेळेला जरूर येऊ. कसे?
कसेही या, माझ्या वेळेला अगदी सहकुटुंब या. हं, आजच आमंत्रण देतोय.
दिनू साहेब, नको होतं असं घडायला. अखेर प्रत्येक माणूस, नर आणि मादी सुद्धा, हे एक स्वतंत्र बेट आहे. I mean island. Block हे नावाच्या पाश्चात्य तत्वज्ञान हाच विचार जरासा विस्तारानं मांडलाय. म्हणजे
त्याला मांडू द्यावं कसा मांडायचा होता तो, पण तिकडे एक आयलंड मेलय, त्याच्या अंत्ययात्रेला चला.
हा, मी चाललोय एक अनोखा भावनिक चित्रपट बघायला. त्याचं जीवन आमचं मरण नावाचा प्रायोगिक चित्रपट आहे. अहो, 17 नॅशनल अवॉर्ड मिळाला त्या चित्रपटाला. आजच लागला मॅटिनीला. दररोज फक्त एकच शो. म्हटलं बघून घेतो.
घ्या, आजच बघून घ्या, कदाचित उद्या दुसरा चित्रपट लागेल तिथे. नारायणराव काय आज काय उद्या पोचवता येईल त्यांना.
म्हणे पोचवायला या.
Good morning uncle Louis.
Good morning, good morning. What can I do for you, sir?
Don't do for me, don't do. You do only Narayanrao. Our building stay man. You know Narayanrao? No? Very big man, very big man. He just died, no? There is no any man to leap. Leap him. Leap, leap up, leap up. <laughs> The Hindu needs 4 man to leap up, man, man. You can one man to khanda our Narayanrao, one.
I am so sorry. मी आनंदाने आलो असतो, पण मला आता विश्वबंधुत्व परिषदेला जायचं आहे. मी त्या परिषदेचा काम करणारा कार्यकर्ता आहे.
अरे वा, तुम्हाला मराठी समजतं? मी उगीच इंग्लिश बोललो. I wasted my rich English, you know.
जाऊ द्या हो, त्यात काही फारसा फरक पडत नाही. आपण मला क्षमा करा, मला परिषदेला जायलाच पाहिजे.
अहो पण ते आमच्या नारायणरावांना परिषदेत 4 माणसं मिळतील का? पोत तिकडं 2 असतील. काय बोंब म्हणलं या नारायणराव पण नाही. माणसाचं कोण आहे हे तयार नाही यायला माणूस. या नारायणरावाचं कुठल्या जन्माचं ऋण फेडतो कोण असतो?
का रे, काय झालं?
काय होणार, एक माणूस पोचवायला यायला तयार नाही नारायणरावाला.
मग आता काय करणार?
काय करणार, बोंबलणार, दुसरं काय. मी आयडिया.
Congratulation, congratulation दिन्या.
1 लाख रुपयाचं बक्षीस मिळवलं, भाग्यवान आहे साल्या.
या मालू वहिनी या.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी.
कसं काय यांचं आपलं काहीतरीच असतं.
त्याचं बघते तू.
अहो असं कसं म्हणता वहिनी तुम्ही? तुमच्या नवऱ्याने एवढा मोठा पराक्रम केला, त्याचं कौतुक आपण सगळ्यांनी करायलाच पाहिजे.
मग अरे माझं कसलं कौतुक करताय? हा सगळा पराक्रम त्या सर्व शक्तिमान परमेश्वराचा.
वा, अशी श्रद्धा पाहिजे म्हणजे लक्ष्मी प्रसन्न होते.
खाली बघ.
दिन्या, तू एक काम कर.
काय काय?
एक सणसणीत लाथ आण.
काय सांगतोस काय? पाठ कर बघू.
अरे मला नाही रे, आपल्या त्या भुक्कड नोकरीला.
हा
करेक्ट. दिन्या, 1 लाखाचं बक्षीस मिळाल्यावर कशाला हवी ती नोकरी? एक काम कर.
काय काय?
इथूनच राजीनामा दे.
हे दिन्या, फक्त एक दिवस ऑफिसात ये आणि आपल्या त्या खडूस हेड क्लार्कला एक सणसणीत लाथ आण.
येऊ
दिन्या, हा प्रोग्राम झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
हा प्रोग्राम झालाच पाहिजे. अरे आज सुद्धा साला तो खडूस हेड क्लार्क आखडला. आम्हाला सगळ्यांना एकदम रजाच दे ना.
शेवटी प्रत्येकानं तोंडाला येईल ती थाप मारली, तेव्हा कुठे आमची सुखरूप सुटका झाली.
दिन्या, पार्टीची तयारी तर काहीच दिसत नाही. काय हो मालू वहिनी?
विचारा त्यालाच.
ताजमहाल किंवा ओबेरॉय शेरेटन बुक केला असेल त्याने आपल्या पार्टीसाठी.
अरे 4-5 टॅक्सी सुद्धा बुक केल्या असतील त्यानं आपल्याला हॉटेलमध्ये नेण्यासाठी.
अरे पण त्या टॅक्सी देण्यापूर्वी आपलं मुख्य काम उरकून टाकू.
अरे विसरलो. चल
अरे पण मालू वहिनी, तुम्ही अशा मागे का? दिनकर रावांच्या भाग्यातही तुमचा अर्धा वाटा आहे.
आहेच आहे, चला.
अरे अरे अरे, हार घालायची इतकी घाई करू नका.
म्हणजे काय हार फुकट घालवायचे का?
अरे एवढी वर्गणी काढली आम्ही त्याच्यासाठी.
अरे हार फुकट जाणार नाही, ह्याचा अधिक चांगला उपयोग होणार आहे. अरे म्हणून तर तुम्हाला फोन करून मी इथं बोलावलं. त्याचं काय झालं दळव्या, आमच्या बिल्डिंग मध्ये शेजारी नारायणराव आहेत.
आत तिच्या त्यांनाही बोलव ना पार्टीला. काय अडचण आहे?
खरी अडचण तर पुढे आहे, म्हणजे काय मोठी अडचण आहे. ते आमचे नारायणराव आहेत ना, ते वारले, सकाळीच वारले. म्हणजे त्यांना पोचवायला ह्या भरवस्तीत मला 4 माणसं सुद्धा मिळाली नाही तो, म्हणून मी तुम्हाला फोन केला. 1 लाख रुपये लागलेत, ओली पार्टी आहे, धावत या. सांगितलं असतं नारायणरावांना पोचवायचं आहे तर कोणी रजा काढून आलं नसतं. <laughs> येताय ना पोचवायला?
साल्या, तू एवढा हलकट असशील याची कल्पना नव्हती मला.
ही शुद्ध फसवणूक आहे.
या पार्टीच्या ऐवजी अंत्ययात्रा.
अरे पाची म्हणा नाही काही मर्यादा.
अरे तू काय
शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा. अरे तुम्ही पार्टीच्या लोभाने इकडे आलात की नाही? मग जाताना एक पुण्यकर्म करून जा. अनायसे हार आणलेलेच आहेत, ते आपण नारायणरावांच्यावर घालू आणि त्यांना पोचवू. शाणी मुलं ती माझी. चला बघू. मालू, पाणी गरम करून ठेव. चला आता कचे येणे जाणे. तुम्हाला सांगतो, आमचे नारायणराव म्हणजे फार दानी माणूस. एवढ्या बाजूला काय?
बाजूला वा. बाजूला वा. यांचं डेथ सर्टिफिकेट पाहिजे ना? मला नाडी तपासून दे त्यांची.
तपास. बॅग बॅग खाली ठेव.
द्या सर्टिफिकेट द्या.
हा दिनकरराव, हे तर जिवंत आहेत.
मी मेलो.
अजून थोडी धुकधुकी आहे यांच्या शरीरात.
हो हो, माझी बंद पडली.
डायबेटिक कोमा झाला त्यांना.
हो
मी असं करतो, एक इंजेक्शन आधी देतो त्यांना.
चालेल, मला पण द्या एक इंजेक्शन.
हा,
दिन्या, ऑफिसमध्ये भेट.
घ्या चाळी, तुमच्यामुळे आज नारायणराव वाचले.
टाळी नव्हे, माझी visit fee 50 rupees only, cash.
मग visit fee 50 only 50 Cash, 50 cash घ्या.
Thank you.
संपले पैसे.
तसं नाही हो, मी दिलेल्या इंजेक्शननी धोका टळलाय.
मग माझा धोका वाढला त्याचं काय?
अहो घाबरू नका, डेथ सर्टिफिकेट द्यायच्या वेळी मला बोलवा म्हणजे झालं.
तुम्हाला महागाईचा डॉक्टर आहे नारायणराव, तुम्ही मात्र अगदी कमाल केली. तर काय घाबरवून सोडलं आम्हाला, आमच्या तोंडचं पाणीच पळालं. हा आता 50 रुपये गेले तर गेले, 1-2 वर्षांनी परत मिळतील, त्याला काय. पण तुम्ही ऍक्टिंग मात्र फार सुंदर करता. टीव्ही सिरियल मध्ये काम करताय की काय? मस्त ऍक्टिंग. ऐ मेले, मी मेले, खरंच मेले की काय? नारायणराव, नारायणराव, ओ देत नाहीत, ओ ते खरंच गेले. हाय. बोंबला यार, हे खरंच मेले. नस्ती आफत आली. आता यांना पुन्हा पोचवायला 4 माणसं कुठनं गोळा करू?